आज होता बुधवार आणि गुरुनानक जयंती असल्यामुळे मुलांना पण शाळेला सुट्टी होती, तर आरामातच सर्व काम आवरलं. आता दुपारच्या वेळेत ना म्हटलं इडली वगैरे बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजवून ठेवावे, तर ते भिजवून ठेवले. त्यानंतर कपडे आज मी टॅरेसवर सुकायला टाकले होते, कारण थोडे जास्त होते आणि उशिरा पण धुतले होते, म्हटलं वाळणार नाही. आणि माऊ पण कपडे काढायला मदत करत होती. ज्या कपड्यांना प्रेस करायचे ते बाजूला ठेवले आणि बाकीचे उरलेले कपडे सर्व घड्या करून कपाटामध्ये ठेवून दिले. तर काही कपड्यांना राजवीर पण प्रेस करायला मदत करत होता, काही कपडे मी प्रेस करून ठेवले. म्हटलं आता उद्या मुलांना शाळा पण राहील, तर त्यांचे स्कूलचे पण सगळे कपडे मी धुतले होते, तर सर्व प्रेस करून ठेवून दिले. आणि बर्फाचं पाणी वगैरे घेतलं होतं, म्हटलं दुपारच्या वेळेत ना थोडंसं त्यामध्ये तोंड बुडलं ना की स्किन पण छान होते. तर मी असं काही करायला बसले का माऊला पण मध्ये यायचंच असतं. तर दिवाळीच्या वेळेस जेव्हा किचनची साफसफाई केली होती त्यावेळेस बऱ्याचशा बरण्या मी बाजूला काढून ठेवल्या होत्या, ज्या मला वापरायच्या नाहीत, तर त्या सर्व एका बॉक्समध्ये भरून ठेवल्या. आणि त्यानंतर झाडून वगैरे काढलं, माऊचं आवरून घेतलं, माझं आवरलं, राजवीरने पण त्याचं आवरलं. आता त्यांच्या दोघांसाठी इथे मी चहा बनवला होता खूप दिवसानंतर आणि माझ्यासाठी बनवली होती गुळाची कॉफी. आणि जेव्हा केव्हा संध्याकाळच्या वेळेस असं चहा कॉफी मी बनवते तर आम्ही सर्वजण खिडकीमध्ये बसूनच चहा वगैरे घेतो. छान वाटतं इथं संध्याकाळच्या वेळेस, वातावरण पण छान झालेलं असतं. माऊचं तर दरवेळेस काही ना काही रडगाणं चालूच असतं. त्यानंतर संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली, पूजा वगैरे आवरली आणि चंद्र उगवला होता पौर्णिमा असल्यामुळे, तर खिडकीमधून खूपच छान दिसत होता नारळाच्या झाडाच्या पाठीमागे. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. आज स्वयंपाकामध्ये मी फक्त खिचडी भात बनवला होता, खूप साऱ्या भाज्या वगैरे टाकून. तर तयारी करून आम्ही गेलो मार्केटमध्ये, कारण भाजीपाला आणि फळं संपले होते, तर ते घेऊन यायचे होते, कारण राजवीरची पण गुरुवारपासून शाळा सुरू होणार होती. तर भाज्या सर्व धुवून वगैरे ठेवल्या, डाळ तांदूळ बारीक करून ठेवले, पिण्याचं पाणी भरून ठेवलं. जेवण झाल्यानंतर किचन वगैरे आवरलं. माझ्यासाठी ओव्या जिऱ्याचं जे पाणी होतं ते बनवून भिजवून ठेवलं. त्यानंतर उद्या सकाळी बनवणार आहे आलू डोसा, तर बटाटे पण उकडून ठेवले. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. बाय.